पप्पा वरनं धावा सोडा.
वरनं सोडतोय, खालनं गाठ असल्या वाटा लागलं, घेऊन जातो की आज. काय करायचं ठेवून इथं जा हाणू लाग मला शर्ट.
का वाघर सोडायचं तिकडं? वा वाघर सोड नका, माझी मी सोडून जायचे शिरड.
वाघर सोडून शर्ट घरी न्यायची ते आम्हाला.
घरी नाही येऊन देत नाही पण मी.
अगं खराब झाली योगी बोकाड ब मोठं लाट बोकाड खराब झालं का?
हो द्या खराब, हो द्या खराब. मोठं लाट आहे मस्त मांड आलाय त्याला.
मा ह्याला मांद आले खराब झाली शर्ट करड.
मग हो द्या खराब, हो द्या खराब.
आम्हाला तरी दूध नाही ग भैया.
दोन का किटली भरली, खोटं बोल नका.
मग इथनं दूध नेऊन तर आम्हाला तिथं नाही रोज यायला परवडत.
मग परवडत नाही, परवड चालत या या बोल तेवढा अंग जडल.
हं नाही
नाही नाही मी देत नाही, देतच नाही मी.
नाही सोड का, नाट नाटक करू नको.
शर्ट घेऊन जायचंय. हो बाजूला जा तिकडं, मी सोडून देत नाही, वाघरच सोडून देत नाही. काय करायचं करा.
मी तुला मग सोडतो, तुला सोड म्हणतोय बघ, सोड म्हणतोय तुला.
हम्म मी सोडतच नाही, नाही सोडतच नाही, सोडत नाही. हात काढा माझ्या वाघरापासून.
नाही सोडित ना सोड सोड सांगतोय तुला, सोड सांगतोय.
नाही मी सोडत, सोडतच नाही मी, सोडतच नाही मी. तुम्हाला काय वाटलं पत्र ठोकून झाले की काय रिकामा झाला काय?
पत्र ठोकले माझी
हा ते खालचं कोण भरायचं आता? आम आवा मी जर टाकड गेले की लगेच भरताय.
बरं की तू
माझ्या देखत काय तुम्हाला काय पिलुकाचा गटा उठतो काय? आ मी सोडतच नाही.
हात सोड, हात सोड सांगतोय तुला, तुला हात सोड सांगतोय, हात सोड, तू हात सोड सांगतोय, तू हात सोड, तू हात सोड, तू हात सोड सांग.
नाही हातच काढत नाही, काढतच नाही मी. हो बाजूला तुम्ही, तुम्ही बाजूला सरा, तुम्ही बाजूला सरा, मग सोड. तुम्ही बाजूला व्हा, व्हा बाजूला. हा तुम्ही किती बी करा भाऊजी, काय वाटतं तुम्हाला? माझ्यात लय बळ आहे, तुम्हाला काय वाटतं? माझ्यात बळ नाही. मी सोडतच नाही मी वाघर. काय करायचं करा,
मी वाघराच काढून नेणार आहे.
न्या वाघरा काढून. पण लांडग्यानं खाऊ दे शर्ट, खाऊ दे तुम्हाला बी नगून मला बी खाऊ दे लांडग्या, मला काय घेणं देणं.
कशात बोलतोय संध्याकाळी?
खाऊ दे लांडग्या. सोडायचंय माझे मला, मी शर्ट सोडून जायचंय. अजून जुनं भांडी पडलंय माझे मला.
आम्हाला खाली न्यायची शर्ट ग, मी शर्ट खाली नेणार आहे.
मी देवतच नाही पण खाली.
मला त्याचं आम्हाला दूध नाही ती यायला लागते सारखं इकडं.
मग या की उद्या खराब उद्या का आता तिकडे नेऊन खंडवाई काय जाय काय?
शर्ट खराब व्हायला लागली ती करड. हा ही काय म्हणजे मग ही खर्च कशावर भागवायचा?
नाही नाही करडाचा खंडवाई काय जाय बघवायचं म्हणजे नाही नाही मी देतच नाही.
मग
पण बघवा कामाला रोजगाराला जावा.
अगं तुला पैसे घालून फिरते, जुडवी घालून फिरते, त्याचं अजून देणं द्यायचं या.
हा म्हणते मी का करू?
मी का करू मग?
हा तुम्हाला काय घ्या म्हणून जोजर केलता का मी?
मग आता घे म्हणून माग लागलीस की
मग आता सोनं बी घ्या, मग मी शिरडीत तुम्हाला.
नाही. सोड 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 तायडे तुझे
मी सोडतच नाही, सोडतच नाही. तायडी म्हणायचं हो बाजूला, रगीलपणात वागता या, सोडा बाजूला. डोक्याला लागल मी लई जात शिरू नका. बायकोच्यात लय पावर आहे ना. मी आणते तुम्हाला अन्न होत नाही म्हणते, तुम्हाला अन्न होत नाही मी आणते, तिला येऊ द्या की. खाल्लं सोडा, खाल्लं वाघर सोडतच नाही.
दीदी इळा आहे का दीदी?
ये नाही तर वाघर मॉडेल.
सोडा वागर, तिथनं गाठ जन्मात सुटायची नाही, सोडून दावा तिथनं गाठ.
चाकू आणू का?
काय ओय चाकू आणणारी तुला ह्या करडा शरडा तुम्हाला दूध ह्याची पाजून करडाची काय दूध पाजायचे का? मग आहे म्हशीत दूध ठेवले घेऊन जा गाडीवर. का बापाचं नाही एकटीच ही टकुरी पडलेली केस आहे या. अति किटली भरून दूध ठेवले चार लिटर घेऊन जा तुला. हाता फोन आपली गॅसवर. वाघर उघडू नका भाऊजी, वाघर
मी मी ताराचा फिरा काढणार का?
पिरस काढायचा हे का?
हातात घुसल ना नाकची चिर.
हा घुसू द्या, मग काय करायचंय? मग वाघर मारतं काय?
तुझ्या बापाची राहते का?
वाघर मारतं का माझे? हा दात काय नाही ना वा बाजूला. वाघर सोडाय नाही तुम्ही, सोडाय नाही वाघर.
तुला नाकातच बुकी घालीन
मी बी घालेल तुमची एक बस माय दोन बसतील हो तिकडं. वाघर सोडाय नाही म्हणते मी, लागल नाही तर. हा हो बाजूला, वाघर सोडून देत नाही मी, लागल. हा बघायचं का तुम्हाला?
तुझं.
बघायचं काय? हा बाजूला, वाघर सोडायचं नाही. हा सोडा.
तुझे तू
माझ्यातलं ताकद आहे, तुम्हाला काय वाटतं मी गडी आहे? खांडवा बाहेर निघाल, सगळा तमाशा माझा करू नका.
मंगट करू नको.
हा मला अजून शर्ट करड मिळवायच्या ती या. वा तुम्ही जावा बर, घरी गेलेले हे कशाला आला?
मला मला खाली न्यायची ती शर्ट का देत नाही?
नाही मी देतच नाही पण खाली नेऊन नाही देऊन.
म्हणजे माझी शर्ट आहे ती.
कोण म्हणतं तुमचे?
तुझ्या बापाची ती का आईची ती का?
माझ्या बापाच्या आईची कशी असते नसते, माझ्या आई बापाच्या आई नाही.
तुझ्या तुझ्या आई बापाच्यातनं घेऊन आले का तू शर्ट?
नाही माझ्या सासूची यायची.
माझ्या आईने इस्टेट कमवून ठेवलेली आहे आणि तुझा ह्या इस्टेट हात तोडीन बघ.
होय होय तोडू द्या, लागलंच लागू द्या मला.
तुझ्या तुझा या इस्टेटवर अधिकार नाही.
नाही नाही लागलं मला. वा बाजूला.
मर मर बोंबालीस तर
हा सोडा वाघर, मी वाघर सोडत नाही. ए दीदी हो की बाजूला, सर बाजूला.
मर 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 तशीच मर.
मर मर. तुमच्या हातात तार आहे, त्यामुळे तुम्हाला तार घुसणार आहे, एवढं ध्यानात ठेवा.
दिदी सोड वागर ती,
हो बाजूला, बाजूला व्हा म्हणते भाऊजी. पळून काय होत नसतंय.
दिदी सोड ती वागर. काढ काढ वागर ती, काढ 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 काढ.
काढ दे सगळ्या खेळ खांडू बघा.
सोड आता.
हा हा सोडत नाही मी.
सोड पूजे, पूजे पूजे तुला सोड.
वाघर म्हण नका म्हणतोय. हा पूजेने दावे कुचरा पाडेल. हो बाजूला. वाघर सोड नका. सगळा खेळ खंडोबा करताल माझ्या शर्टाचा. लांड घेऊन रातची खातेली.
नाही सोड,
नाही नाही सोडून देत नाही. दिद्या गाप म्हणते दिद्या.
सोड दीदी कडून,
दिद्या सोड नको बघा. दिद्या दिद्या
सोड तकडून दीदी, दीदी सोड तकडून.
दिद्या सोड नको. दिदिया म्हणते दिदिया.
तुला सोड म्हणतोय बरं का
नाही नाही मी सोडतच नाही, मी सोडतच नाही. ए तार घुसल हातात.
दीदी. रे राहू दे, चार घुसू देत इकडे इथे येतो. लई नाटकं लावली का तो? तुला काय वाटतं माझ्याशिवाय काय येत नाही का?
सोड नका म्हणलेलं काय बिना क्लिअर कबर करताय तुम्ही? हा तुम्ही सोड नका.
हा हाणतो हा ना
चला बर, चला बर बाजूला. तुम्हाला नाही हाणत मी.
नाही अंगाव हाण.
तुम्हाला हाणायची काय गरज आहे माझी?
हा हा ना अंगाव हाण घ्या अंगाव.
तुम्हाला हाणायची काय गरज आहे? हो बाजूला. उठा उठा. नाकल कापाल. हा नाकच्याचा माझं ही वागर बांधून द्या माझी भाजी.
तुझं नाक.
काढली अशी वागर बांधून द्या ही. दे बांधून अशी. नाही करड सगळी लांडगी खातेली माझ्या शर्ट खरड. ठीक आहे कापू द्या चांगलं. कापल्याशिवाय कळत नाही, पण कापल्याशिवाय माणसाला कळतच नाही, अक्कल येत नाही त्याशिवाय. बायकोच ऐकून येत आहे ना इथं. आ बायको बोलीव घालते इथं. आ शर्डा ना तिला लावून द्या इथं माझ्यापाशी रिंगणात. ये म्हणा इथं. तिथं बसून नुसती का बोलतीयस बोंबलत.
बर सोडशील बाहेर, सोडशील का नाही?
मी सोडतच नाही शर्ट.
हा
मी कुठं जाल तिकडे या तुम्ही शर्ट न्यायला. तिथं माणसं तमाशा करायचा असेल.
सोडशील का नाही तू?
नाही मी सोडतच नाही. मी वाघरतच घालीन.
बर
इका दारून नका घालीन.
बाहेर काढशील की थोड्या वेळा म्हणणं काढशील.
काढतच नाही मी. नाही काढतच नाही मी. मी येणार अशी ठेवीन. लागू द्या. हाताला लागल्याशिवाय माणसाला कळत नाही. मी आधीच म्हणतो त्या वाघर सोड नका. मुद्दामच करायचं. आता इथं का बसलाय? जावा घरी. घरी जावा. बायको वाट बघत असेल. जावा. दूध घेतली बरं तेवढं ते घेऊन जावा तेवढं.
मी नाही दूध बीध नेत नाही काय नाही, मी शर्टच घेऊन जाणार.
मी शर्ट देतच नाही.
कशी देत नाही बघतो की.
हा देतच नाही मी. आता हाताला कापले, पायाला कापून घ्यायचं असेल. हा तेवढं राहिलं असेल आता.